दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण शहरासह ग्रामीण भागात वीज पुरवठ्याच्या वाढत्या समस्यांवर शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली आहे. वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा, मोडकळीस आलेले व तुटलेले विजेचे खांब, झुलत्या तारा, कर्मचारी अरेरावी, वीज मीटर संदर्भातील तक्रारी अशा अनेक समस्यांबाबत शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरणाच्या उरण कार्यालयात धडक दिली. शिवसेनेच्या शिष्टमंडळाने महावितरणाचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता विकास गायकवाड यांची भेट घेतली आणि उरण परिसरातील नागरिकांना होणाऱ्या त्रासांबाबत जाब विचारला. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी मागण्या लेखी स्वरूपात मांडत स्पष्ट केले की जर 30 जुलैपर्यंत समस्यांचे समाधान झाले नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. शिवसेनेच्या या शिष्टमंडळात माजी आमदार तथा जिल्हा प्रमुख मनोहर शेठ भोईर यांच्यासह रायगड उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, सरपंच भास्कर मोकल, तालुका संघटक BN Daki, गटनेते गणेश शिंदे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष रोहिदास पाटील व अन्य प्रमुख पदाधिकाऱ्यांचा समावेश होता. या बैठकीत अतिरिक्त कार्यकारी अभियंता विकास गायकवाड यांनी नुकतीच उरण विभागात नियुक्ती झाल्याची माहिती देत मी समस्या समजून घेत असून त्यांचे समाधान करण्यासाठी तातडीने पावले उचलली जातील असे आश्वासन दिले. त्याचप्रमाणे प्रलंबित कामे पूर्ण करून प्रत्येक गावातील सरपंचांशी संवाद साधून स्थानिक पातळीवर समस्या सोडवण्याचे वचनही त्यांनी यावेळी दिले. शिवसेनेने महावितरणाला 30 जुलैपर्यंत वेळ दिला असून या कालावधीत कामे पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा ठाम इशारा माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांनी दिला आहे. lokshakti लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.